काय झालं? सदावर्ते.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आझाद मैदान या ठिकाणी Manoj Jarange Patil हे उपोषणाला बसलेले आहे. आज चौथा दिवस सुरू झालेला आहे. Manoj Jarange Patil यांची तब्येत खालावत चाललेली आहे आणि आता हळूहळू मुंबई देखील जाम व्हायला लागलेली आहे. आणि अशातच मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil आणि मराठा समाजाच्या मागण्यांवरती विरोध दर्शवणारे गुणरत्न सदावर्ते, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचा वेगवेगळ्या माध्यमातून निषेध मराठा समाजाच्या मंडळींकडनं केला जातो आहे. मंडळी, या दृश्यांमध्ये आपण पाहू शकत आहोत की यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की सदावर्तेची प्रेतयात्रा मुंबई रोडवर आणि खाली भावपूर्ण श्रद्धांजली. तर हे जे कृत्य आहे हे मुंबईच्या मुख्य रस्त्यांवरती करण्यात आलेलं आहे. हातामध्ये चपला घेऊन आणि एक तिरडी तयार करून त्या तिरडीवरती एका इसमाला ठेवून अशा पद्धतीनं निषेध व्यक्त केला जातोय. अंत्ययात्रा काढून निषेध व्यक्त केला जातोय. ही पोस्ट सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे आणि यामधनं गुणरत्न सदावर्ते यांचा जाहीररित्या निषेध केला जातो आहे. तर अशा पद्धतीनं निषेधात्मक अंत्ययात्रा काढून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये प्रकाशित झाला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया या अवश्य नोंद करा. धन्यवाद.